मानोरा तालुक्यातील इंझोरी येथे शेतकरी अजय ढोक यांनी शेती कामाकरिता लागणाऱ्या अवजारासह बियाणे, खत, औषधी इत्यादीकरिता लागणारे पाणी यासह इतर जड वस्तू शेतामध्ये नेणे कठीण असल्याने पॉवर वीडरवर जुगाड पद्धतीने मालवाहू ट्रॉली बनविल्याने शेती सुकर होण्याची किमया राज्य शासन पुरस्कृत अजय ढोक व हितेश ढोरे यांनी केली. सध्याच्या युगामध्ये शेती करणे फार अवघड झाले असल्याने आपल्या शेतीमध्ये आपणच यंत्राच्या साहाय्याने शेती करून आपले उत्पन्न वाढविण्याकरिता धडपडत असणारे राज्य शासन पुरस्कृत अजय ढोक व पूजा ढोक यांना पॉवर विडर हे शेतीमधील काम करण्याकरिता यंत्र मिळाले होते. पेरणीकरिता बियाणे, खत आदींचे नेण्याकरिता पॉवर विडरवर जुगाड पद्धतीने मालवाहू ट्रॉली बनविल्याने शेतामध्ये लागणाऱ्या अवजारासह तीन ते चार क्विंटलपर्यंतचे ओझे घेऊन जाणे सोपे झाले आहे. AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून प्रतिनिधी उमेश काळबांडे.
मी इंजुरी येथील अजय ढोक, नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी तसेच राज्य शासन पुरस्कृत शेतकरी. आज मला एक नवीन पॉडर पॉवर वीडर होतं माझ्याकडे आणि त्या पॉवर वीडरची ताकद ही अतिशय असल्यामुळे आज रोजी मनुष्याच्या रासायनिक खाण्यामुळे त्याला ताकदीचे कामे करणे कठीण जात आहे. त्यावरच आधारित मी एक माझ्याकडे जुगाड पद्धतीने ट्रॉली केली. यामध्ये शेतातल्या शेतात अवजड वस्तू आणि जी हार्ड कामे आहे, जसे शेतातील मोटर उचलणे, पुंजाने उचलणे, खताचे पोते नेणे, येत्या याच्याकरिता मानवाला खूप मोठे परिश्रम घ्यावे लागते आणि माणसाला आज रोजी उचलण्याकरिता ताकद कमजोर पडत आहे आणि कुणाची मानसिकता शेतीमध्ये काम करण्याची नाही. त्यामुळे मी हे एक जुगाड पद्धतीने आज ट्रॉली केली आणि आज माझ्या परिसरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील, तालुक्यातील बरेच शेतकरी माझ्या जुगाडाला बघण्याकरिता येत आहे. मित्र हो, आपण आपल्याकडे असलेल्या यांत्रिक शेतीचा वापर करून कमी खर्चात कमी वेळेत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करण्यात आहोत. आणि आज रोजी मी ज्या ठिकाणी शेतीमध्ये अडचणी निर्माण होत गेल्या शेतकऱ्याला, त्यावर आधारित जुगाड पद्धतीने शेती करून यांत्रिक शेतकरी आज रोजी कमी वेळेत जास्त कमी वेळेत कमी टायमात कमी खर्चात आपण जास्तीत जास्त भरघोस उत्पन्नाची किमया साधत आहे. धन्यवाद.